नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात असलेले नैताळे गावचे आराध्य दैवत श्री मतोबा महाराज मंदिरात पुन्हा एकदा चोरीचा सिलसिला कायम असल्याचं लक्षात आलं आहे. दोन चांदीच्या मूर्त्या आणि दानपेटी गायब, CCTVमध्ये सर्व घटना कैद. निफाड तालुक्यातील नैताळे येथे धार्मिक भावनांना धक्का देणारी आणि सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे करणारी घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. आराध्य दैवत मतोबा महाराजांच्या मंदिरात पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धाड टाकत दोन चांदीच्या मूर्ती आणि दानपेटी चोरून नेली. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना मंदिरात बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. या घटनेनंतर नैताळे गावात खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना उसळली आहे. चोरीचा निषेध नोंदवत आणि मूर्ती परत मिळेपर्यंत प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गावकऱ्यांनी गाव बंद ठेवण्याचा निर्णय एकमुखाने घेतला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे असे आहे, ही घटना प्रथमच नव्हे, यापूर्वीही मंदिरात मूर्ती चोरीला गेल्या होत्या, ज्या काही अंतरावर शेतात आढळून आल्या. त्यामुळे मंदिर परिसरातील सुरक्षा यंत्रणेची पुन्हा एकदा कसोटी लागली आहे. विशेष म्हणजे येत्या एक महिन्यानंतर मतोबा महाराजांची यात्रा आहे, मात्र या यात्रेच्याच अगोदर ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाचे चक्र वेगाने फिरवले असून CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे. धार्मिक स्थळावरील वाढत्या चोरींच्या घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून तातडीने कठोर उपाययोजना करणे तितकेच महत्त्वाचे आहे. नैताळे व निफाड तालुका प्रतिनिधी गणेश खलाटे, नैताळे.